तामिळनाडूच्या चेन्नईमधून एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. एका चोवीस वर्षीय सॉफ्टवेअर इंजिनियर प्रोफेशनल मुलीचे हातपाय बांधून जिवंत जाळण्यात आलंय. विशेष म्हणजे मुलीच्या वाढदिवसा दिवशीच हा प्रकार घडलाय. पोलिसांनी या प्रकरणी तिच्या मित्राला अटक केली आहे. आरोपी हा मुलीचा मित्र असून दोघंही I T professional आहेत. पीडित मुलगी नंदिनी हिचे पाय आणि हात बांधण्यात आले. त्यानंतर तिच्या मानेवर ब्लेडने वार करण्यात आले. नंतर तिला जिवंत जाळण्यात आलं. पंडी महेश्वरी असं आरोपीचं नाव असून त्याला पोलिसांनी अटक केली आहे. त्याला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. माहितीनुसार वेत्रीमारन यानं नंदिनीसोबत लग्न करता यावे यासाठी लिंग बदलाची शस्त्रक्रिया केली होती. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नंदिनी कथितरित्या वेत्रीमारनकडे दुर्लक्ष करू लागली होती. शिवाय तिची इतर मित्रांसोबतची जवळकी वाढली होती. त्यामुळे वेत्रीमारन हा संतापला होता. वेत्रीमारन यानं वाढदिवसाला सरप्राईज देण्याच्या हेतूनं नंदिनीच्या डोक्यावर पट्टी बांधून एका अज्ञात ठिकाणी नेलं. त्या ठिकाणी वेत्रीमारन यानं त्यानंतर त्यांनी तात्काळ पोलिसांना याबाबत माहिती दिली. नंदिनीला रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं, पण तिला मृत घोषित करण्यात आलं. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नंदिनी आणि वेत्रीमारन हे मूळचे मदुराईचे असून त्यांनी दहावीपर्यंत एकत्र शिक्षण घेतलं होतं. दोघंही आठ महिन्यांपासून थोराईपक्कम येथील एका I T कंपनीत काम करत होते.